कराड शहरातील बसस्थानकात विद्यार्थी विद्यार्थिनींसह रोजच्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून येते. त्यावेळी लघुशंका शौचालयाचा वापर मोठ्या प्रमाणात होत असून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने महिला व पुरुषांसाठी शौचालय वापराकरिता 5 रुपये आणि स्नानगृह वापराकरिता 10 रुपये दर निश्चित करून दिलेले असतानाच संबंधित वसुली करणाऱ्या इसमांकडून शौचालय वापराकरिता 7 ते 10 रुपये आणि स्नानगृह वापराकरिता 15 ते 20 रुपये वसूल केले जात असल्याने नागरिकांची दररोजची हजारोंची आर्थिक लुबाडणूक होत आहे. यावर संबंधित विभाग योग्य ती कारवाई करणार की संगनमताने सदरची लुबाडणूक सुरूच ठेवणार, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
10 रुपये काय? 7 रुपये आहे.
हाँ, संडास में गया लगेगा, उसका पैसा लगता है, इधर जाने का नहीं लगता है। इतना आदमी जा रहा, ले रहा है, जाएगा संडास में पेशाब करने और पैसा नहीं।
मोकळा आहे का? मोकळा आहे ना?
हाँ, अजून दोन पाच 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 या गलती बाबू नहीं किया करो। इतना आदमी जा रहा है, एक पेशाब वाला का पैसा नहीं लेता, तो तुम्हारे संडास में जाएगा तो लेने चाहिए।
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.